बाबांनो, आपण जितक्या जोरांनी कुठल्याही वस्तूचा प्रतिकार करतो, तितक्या जोरामध्ये प्रतिकार शक्ती ही आपल्यापर्यंत पोहोचत असते. त्याचे एक मी तुम्हास उदाहरण सांगतो. आपल्याकडे बल आहे, संपत्ती आहे, सगळं काय आहे. त्या संपत्तीच्या जोरावर आपण कोणाचाही त्रास देण्याचा प्रयत्न करू नये, कारण एक दिवस हा प्रत्येकासाठी त्याची वेळ घेऊन येत असतो. कबीरदास त्यांच्या सुंदर काव्यामध्ये लिहितात, माटी कहे कुम्हार से, माटी कहे कुम्हार से, क्यों तू रोंदे मोही, एक दिन ऐसा आएगा, मैं रोंदूंगी तोही. माटी कहे कुंभार से, तू क्यों रोंदे मोही, एक दिन ऐसा आएगा, मैं रोंदूंगी तोही. माती कुंभाराला सांगते, तू मडके बनविण्यासाठी आपल्याच घमंडीमध्ये मला तुडवीत आहेस. एक दिवस असा येईल की ज्या दिवशी मी तुला तुडवीन. यावरून सांगण्याचे एक तात्पर्य असं आहे, जो माणूस आहे, आपली जी वागणूक आहे ती सर्व प्राणी मात्राशी विनयशील आणि नम्रतेची असावी. जाणो, कोण काळ कोणत्या रूपामध्ये येईल आणि कोणत्या रूपात विलीन होऊन जाईल. आणि आपण ज्या भूपृष्ठावर मातीवर उभे आहोत त्याच मातीमध्ये आपण मिसळून जाणार आहेत. म्हणून लक्षात ठेवा, जिवंतपणी जे लहान मोठी जीव आहेत, मुंगी, किडे, यांना पक्षी खातात. तेच पक्षी मेल्यानंतर त्याच पक्ष्यांना मुंग्या आणि किडे खातात. म्हणून धनाच्या, संपत्तीच्या किंवा अधिकाराच्या जोरावर आपल्याकडे एखादा अधिकार आला आहे, त्या अधिकाराच्या जोरावर कोणालाही त्रास देऊ नका. त्या अधिकाराचा सदुपयोग घेऊन लोकांचे कल्याण कसे होईल, कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. कारण चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब हा परमपिता परमेश्वर ठेवत असतो. म्हणून बाबांनो, कबीरींच्या म्हणण्यानुसार वेळेनुसार प्रत्येकाला अधिकार मिळतो. त्या अधिकाराचा आपण चांगला सदुपयोग घ्यावा आणि आपल्यासमोर येणाऱ्या जीवाचे कल्याण करावे. आणि प्रभूचे नाम संकीर्तन करावे.